पाण्याची योजना आणली, स्थगिती दिली आणि घरटी पाणी येण्याची व्यवस्था ते केलेली आहेत. ते त्यांच्या भाषणात पुढचे मुद्दे मांडतील, परंतु आता ही अशी शेवटची संधी आपल्याला आहे की केंद्रात सरकार आपलं आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आहे आणि चंद्रकांत दादा हे पालकमंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि आमदार साहेब भारतीय जनता पार्टीचे आहेत, म्हणून नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होणं, नगरसेवक भारतीय जनता पार्टीचं होणं हे गरजेचं आहे. त्याशिवाय या तालुक्याचा, या शहराचा विकास होणार नाही. आणि या विकासामध्ये जे अण्णांनी मांडलं, ज्यांना ज्यांना पत्र्याच्या शेडमध्ये आता राहावं लागतं त्यांना पक्क्या इमारतीमध्ये, पक्क्या बिल्डिंगमध्ये राहण्याची सोय करून देण्याचं अत्यंत महत्त्वाचं धनुष्यबाण उचलण्याची ताकद फक्त आणि फक्त आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे आहे आणि ते पूर्ण करून दाखवतील यात शंका नाही. आणि हे नुसतं आश्वासन पकडू नका, असे अनेक मोठमोठी कामं जतसाठी त्यांनी आणलेली आहेत, करून दाखवत आहेत आणि धडाडीचा कार्य नेता आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त मत टाकायचं आहे, नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे आणि इथून पुढं पाच वर्ष तुम्ही त्याचं शंभर टक्के त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं कुणीही तात्पुरते काही पैसे देतील, तात्पुरतं काहीतरी तुमचं मत परिवर्तन करायचा प्रयत्न करतील, हे डोक्यातनं काढून टाका. भारतीय जनता पार्टीने लाडकी बहीण योजना राबवली, ती यशस्वी केली आणि प्रत्येकाच्या घरी लक्ष्मी आली आणि अशी लक्ष्मी ही कमळावर प्रसन्न, कमळा फुललेल्या कमळावर लक्ष्मी प्रसन्न होते आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत कमळ कोमेजू देऊ नका आणि मोठ्या संख्येनं आपण शंभर टक्के मतदान, म्हणजे घरातला एकही व्यक्ती मतदानापासून वंचित न राहता आपण मतदान करणं, भारतीय जनता पार्टीचं कमळचं बटन दाबणं आणि आमदार पडळकर साहेबांचा हात बळकट करणं ही आपल्या जत शहरातील नागरिकांची अत्यंत गरज आहे आणि ती पूर्ण तुमची इच्छा पूर्ण करण्यास ते कमी पडणार नाहीत एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.